एक मिनिटाचा खेळ होतोय, आपला कार्यक्रम संपतोय. होम मिनिस्टर लास्ट एक मिनिट. काय करायचंय, आज स्वर्गीय ढोकेमामा रेल्वे प्रवासी भजन मंडळातर्फे हा भव्यदिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम आयोजित केला. मंडळासाठी पहिल्यांदा जोरदार टाळ्या वाजवा. एक आगळा वेगळा उपक्रम, मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सभासद, सर्व मेंबर, सर्वांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण खास हा वेगळा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि तुम्हा सर्वांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. तर आता काय करायचंय, आपल्या रेल्वेमध्ये म्हणजे ट्रेन चर्चगेट ते डहाणू, तिकडून चर्चगेट ते छत्रपती शिवाजी टर्मिनस ते बदलापूर, ठीक आहे, central line, western line, harbour line, जी नावं तुम्हाला येतात ती एका मिनिटामध्ये लिहायची आहे. ज्या सर्वात जास्त नावं लिहितील त्या विनर होतील. मी एक दोन तीन म्हटल्यानंतर लक्षात आलं तुम्हाला, जेवढ्या स्टेशनची नावं आहेत ती लिहायची आहेत आणि या ज्या सांगतील तीच लिहायची आहेत. हा, क्रमाने नाही, कशी जशी जमेल तशी. आपल्याकडे वेळ कमी आहे, फक्त एकच मिनिट आहे. बघा आपला हा आगळा वेगळा खेळ आहे. तर थांबा ओ ताई, आपल्या दोन तीन चला, आणि त्या ज्या सांगतील तेच लिहा, तुम्हीच लिहू नका. शेवटचा खेळ रंगतोय, तर लिहा, जसं येईल तसं लिहा. बघूया एका मिनिटामध्ये जेवढी नावं लिहिता येईल तेवढी लिहा. लिहा लिहा लिहा, चालेल चालेल, काही हरकत नाही, मला सांगा फक्त. चला बघूया. आणि शेवटचं आता झालं झालं झालं, चला. आणि आता शेवटचे पंधरा सेकंद माझ्यासोबत सर्वांनी बोलायचंय. बोला. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, स्टॉप. चला पेन द्या माझ्याकडे, पेन द्या. ठीक आहे, द्या या या इकडे. आणि दुसरं प्राइज तुम्ही या. चला, तर या दोघींचाही आपण सन्मान करूया, बक्षीस देऊया. त्यानंतर नवाडे माऊली तुमच्या शुभ हस्ते या इकडे या. हा, आमोणकर माऊली यांच्या शुभ हस्ते दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक इथे दिलेलं आहे. आणि प्लीज आता इथे पहिलं उखाणा व्हायला पाहिजे.
चांदीच्या वाटीत चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, आशिष रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
एक
भाजी भाजी मेथीची, चांगली भाजी मेथीची.
हॅलो. आणि जोरदार टाळ्यांचा गजर इथे पैठणी दिली जाते. मोरपिसानी सजलेली ही आकर्षक अशी महाराष्ट्राची पैठणी मिळालेली आहे वहिनींना. आणि आता जरा वर उचलून घ्यायचंय. चला, एक दोन तीन. नाही, उचलून घ्यावं लागेल. एक दोन तीन. जरा जोरदार टाळ्यांचा गजर. पैठणी मिळालेली आहे. आणि सर्व वहिनींनी या इकडे एक शेवटचा फोटो घेऊया आपला. जरुरी है, जिंदगी एक खेल है, इसे खेलना जरुरी है. तर सर्वांनी खिलाडू वृत्तीने भाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज स्वर्गीय दादा प्लीज जरा एक आपला स्वर्गीय ढोके मामा रेल्वे प्रवासी भजन मंडळातर्फे आजचा हा भव्य दिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम इथे रंगला. उदंड प्रतिसादामध्ये या सर्व माऊलींनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. सर्वांचे खूप खूप आभार. पैठणी मिळालेली आहे, असंख्य आकर्षक बक्षिसं सुद्धा मिळालेली आहे. तर सर्वांचे खूप खूप आभार. आणि या सर्व आमच्या माऊलींसाठी एक श्री सत्यनारायण चरणी गाऱ्हाणं घालतो. सर्वांनी होय महाराजा बोलायचंय. रेडी? चला. बा देवा बारा गावच्या बारा लाटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा, आज तुला सामना करू घ्या कारण महाराजा. आज आमच्या स्वर्गीय ढोके मामा रेल्वे प्रवासी भजन मंडळातर्फे भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला असा महाराजा. जर काय चुकबूक झाली असतात तर गोड मानून घे रे महाराजा. आमची जी ही लेकरं बाळं असतात त्यांची शिक्षणात प्रगती होऊन दे रे महाराजा. आमचा जो चाकरमानी असा त्याची नोकरी धंद्यात प्रगती प्रगती होऊन दे रे महाराजा. आणि जी गावाकडे मंडळी असतात ती सुद्धा सुख आणि समाधानामध्ये नांदू दे रे महाराजा. आणि आमच्या स्वर्गीय ढोके मामा रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा झेंडो असो फडकत रवान दे रे महाराजा. तर खूप खूप धन्यवाद. Thank you very much.